नमस्कार आपण पाहत आहात एबीबी मराठी सत्य हीच आमची ओळख सर तुम्ही असे प्रश्न सोडून सर प्रश्न टाळून कस चालेल सर पासून उत्तर द्या ना सर सर उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर सर असं उत्तर न देता जाणं कितपत योग्य आहे सर अजून बरेच प्रश्न बाकी आहेत खेळकर सरम सर बरेच प्रश्न बाकी आहेत अजून अन्न प्रश्नाचे उत्तर न देता जाणं सर हे कितपत योग्य आहे सर संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत प्रश्न आहेत सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे सर हे प्रश्नांच्या उत्तर देऊन जाण किमान किमान अपेक्षित आहे सर सर किमान अपेक्षित आहे प्रश्नांची उत्तरं देऊन जाणं सर सगळे प्रश्न अनोप आहेत सर सगळे प्रश्न अनोप आहेत आहेत प्रश्नांचे उत्तर देणं योग्य आहे ना सर सर हे सगळे प्रश्न अनोपकरित आहेत सर मग तुम्ही मोबाईल नाही शकत सर प्रश्न न देता पळताय सर सर पळताय पळताय तुम्ही हे सगळ्या प्रश्नांच्या उत्तर नाही देतात सगळं सगळं घाईसाच्या माध्यम आरोप मारून पळतायत सर तुम्ही सर सगळे प्रश्न तुम्ही सत्य हीच आमची ओळख आपण पाहत आहात ए बी बी न्यूज मराठी